घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेतील निष्पाप लोकांचा जीव गेला, मात्र तो अपघात नसून एका अर्थानं ती ठाकरे सरकारच्या आशीर्वादानं झालेली हत्या असल्याचा गंभीर आरोप देवेंद्र फडणवीसांनी केलेला आहे. त्याचबरोबर ठाकरे सरकारनं बेकायदेशीर परवानग्या दिल्याचा आरोपही त्यांनी केला. घाटकोपरमध्ये ठाकरेंच्या आशीर्वादानं हत्या झाली आहे असं फडणवीसांनी म्हटलेलं आहे. होर्डिंग दुर्घटनेवरून फडणवीसांनी ठाकरेंवर थेट निशाणा साधल्याचं बघायला मिळत आहे.
हे होर्डिंग पडलं आणि निष्पाप लोकांचा जीव गेला. मी त्या दिवशी सांगितलं होतं, हा मालक या होर्डिंगचा कुठल्याही बिळात लपला असेल तरी माझे पोलीस त्याला शोधून काढतील. आणि आज शोधून काढलंय आणि आता त्यांचा पर्दाफाश झालेला आहे. सगळ्या परवानग्या आणि बेकायदेशीर परवानग्या त्या ठिकाणी उद्धव ठाकरेजींच्या सरकारने दिलेल्या आहेत. एकशे चाळीस बाय एकशे वीस होर्डिंग, कुठल्याही नियम नाही, कुठल्याही परवानग्या नाही, थेट त्या ठिकाणी लावलं आणि त्याला तुम्ही लीज देता, त्याला तुम्ही सगळ्या मान्यता देता. आज खऱ्या अर्थानं हा ऍक्सिडेंट नाही आहे, याला ऍक्सिडेंट नाही म्हणतायत. एक प्रकारे या लोकांचा खून हा त्यावेळच्या सरकारच्या आशीर्वादाने झालाय.